Good morning friends, welcome to the new vlog. Buggu ready झाले तिच्या स्कूलमध्ये जायला. असंच आहे टाइमपास. रोज आजकाल ती बॅग लावते आणि निघते बाहेर.
ओ ओ विविश विविश.
काय काय पाहिजे? पैसे? काय घडी? कुठं आहे घडी? पण बेटा शाळेत घडी नाही चालत. स्कूलमध्ये नाही घेणार बेटा, घडी काढून ठेवावं लागेल. तुला रिमार्क भेटेल कॅलेंडरमध्ये, मला साईन करावं लागेल मग. हे असं असंच घालाय स्कूलमध्ये याच्या पहिला काढून ठेवायचं बॅगेत, ठीक आहे? ओके ठीक आहे, झालं. अरे स्कूलमध्ये ते सगळं नाही चालत बेटा, लिपग्लॉस वगैरे. जावा असेच जावा. पूजेला सोडून ये खाली.
लिपस्टिक कोण स्कूलला जाताना लावतं का गं बुग्गू? हा.
फ्रेंड जेव्हा ते स्वतः स्टूलवरती चढून बसली, या पोरीला का माहिती की स्कूलमध्ये टेबलवर बसतात काय बसतात. स्वतःच आजकाल इतकं ती स्कूलचं हे करायला लागली. हा तुला आवडते स्कूल, पण तू स्टडी करणार ना स्कूलमधून? कंप्लेंट्स नाही आणणार ना बेटा? काय मी करतो ते, ते मी करतो, ते मी करतो. दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. त्यात टोमॅटो जर आपल्याला हे ग्राइंड केलेला दिसतोय, पण त्याचं करणार काय? सूप,
सार.
टोमॅटो सार. काय पाहिजे तिला?
साडी.
साडी घालून जायचंय. आपण साडीच्या दुकानात चाललोय बेटा, आता तिथून तुझ्यासाठी साडी घेऊया. काय <laughs> काय हवंय बेटा? साडी आपण नंतर आल्यावरती घालूया. आपण उद्या बाहेर जाणार आहे ना, तर उद्या साडी घालूया.
साडी घालायचे, साडी घालायचे. तुझे केस आहेत कुठे आहेत केस? बुकू, साडी घालण्यासाठी केस पाहिजेत ना.
<laughs>
तुला राग आलाय? राग आलाय? तुला राग आलाय?
बस झालं आता, नाही घालायची साडी वगैरे, नंतर घालायचं बस.
ये ड्रेस घालूया, ड्रेस ड्रेस घालूया, ड्रेस. इथला नवीन वाला ड्रेस घालूया. ये, ह्याची घालू, ह्याची साडी घालू. हा, ये घालते, ये.
केसांवरून का बोलली तुला? <laughs> तू तिला टकलं का बोलली पूजा?
तू का बोलली रे तसं केसांबद्दल?
बघू, जायला लेट होतं आपल्याला. ये.
सॉरी बोल पूजा, सॉरी बोल,
सॉरी.
सॉरी बोलते बेटा मम्मा, परत नाही बोलणार बाबा. छान केस आहेत.
साडी घालायची आहे, साडी घालायची आहे. हा, चल इकडे बाहेर उठ उठ, मला उघडू दे साईड दे साडी घालायला. तोंड पुसू दे पहिलं.
चला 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 चला, उठा उठा उठा, लवकर लवकर.
मानवर कर, मानवर कर.
तू साडी घातल्याशिवाय बाहेर नाही येणार.
मी ओरडते त्याला. आपण साडी तिकडे घाल, तिकडे जाऊन घालूया. हा हा
साडी इथून घे, आपण त्या दुकानात जाऊन घालूया.
काढते काढते, एक मिनिट काढते. ते उघडत. ए, चावी दे हर्षाची.
ही चावी खाली आहे गाडीमध्ये, चल गाडीमध्ये चावी आहे त्याची कपाटाची.
पहिले जेवूया, जेवून साडी घाल. साडी घालायची. हो काढते काढते.
अरे बाळा ऐक ना बेटा, म्हणजे आज काय बरं हिला साडी घालायचं बोलतास?
माझे बाळ ग, साडी घालायची ग. ते बाप्पाचं गाणं लागलं,
टीव्हीवरचे गाणे बघून बुगूला पण साडी घालायचं मन झालंय. बट बेटा
ते बाप्पाचा डान्स करायचं तुला साडी घालून.
ते संध्याकाळी करूया ना बेटा आल्यावर.
अरे आपल्याला माऊकडून केणी आणायची आहेत ना बुग्गू.
ए वाव,
साडी घालून जाऊया ना मग माऊकडे संध्याकाळी.
ए चल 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 पूजा लवकर चल, पूजा लवकर चल.
ए क्रीम नाही लावली तू इथे? तर मी क्रीम लावते. हा हा ते मॉइश्चरायझर दे इथे बुग्गूचं, ते मॉइश्चरायझर आहे ते पहिलं लावू दे.
तो गालावरती लाल लाल झालंय यार तिच्या.
ये.
मम्माला दे, मम्माला देते.
हा ये लावते मी. ये. Nine three two one.
त्यांना ऍक्च्युअल मध्ये खूप झोप आली आहे, ट्रॅफिक इतका लागला.
हा बोला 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 जरा लगेच.
काय होतं पूजा, काय दिसलं? खूप वेळ झाला फ्रेंड्स, एक तास ऑलमोस्ट एक तासाच्या वर झालाय.
त्यावरती
ट्रॅफिक खूप भेटलाय आज आपल्याला जाता जाता. ओके तर फायनली आपण पोहोचलो. मस्त कार आहे, नवीनच आहे, है ना पूजा? एक्सप्रेसो मस्त, ग्राउंड क्लिअरन्स, मेंटेनन्सला पण कमी. थोडंसं बोललो त्यांच्यासोबत. पेट्रोल पंपच्या साईडलाच लागून आहे हे इथे समोर. बरं आहे की गाडी समोरच आली. तर इथे शगुन टेक्सटाईल्स झाले. इथं आल्या आल्या मस्ती चालू आहे इथे. तर फ्रेंड्स असं काय अजून स्टोर आहे एवढं मोठा.
Low storage.
Friends पूजा पण तिथं ना शॉर्ट मध्ये काय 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 रेकॉर्ड करते सकाळपासून. बघू काय करणार आहे तू त्याचा मिनी व्लॉग वगैरे काय.
माहित नाही,
हम्म. ते झालं सर मी कळवेल ते, बट चालू आहे पूजाचं एक दोन दिवस झालं स्वतःच रेकॉर्ड करणं.
मी काय बोलत नाही,
नवीन इच्छा अनलॉक झाली. हा
मी काय बोलत नाही पण
का? होय होय इकडे बघू. आणि ऑफकोर्स हे पण इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंगच असणार आहे.
कुठून येते मम्माला?
कुठं आवडला?
आतमध्ये अजून एक सेक्शन, इथे अजून काय व्हरायटीजच्या साड्या, हे एक एक करून आपण बघूच. आणि हे इंस्टाग्राम वरती अजून जरा स्पेसिफिकली दिसेल. बाय the way friends, हे मगापासून आपण रेकॉर्ड करतोय आपल्या डी जे ॲक्शन टू वरती.
राहू बी
तिला काय साडीचं प्रेम निर्माण झालंय ना आज, समजत नाहीये मला पण.
पडलं. थांब, आता पहिली मम्मा नेसणार, मग तू नेसायची. ओके, थांब ना Bhavya, नंतर राहू. ओके, आम्ही आलो शगुन टेक्स्टाईलमध्ये. तुम्हाला स्क्रीनवर त्यांचा ॲड्रेस आणि नंबर दिसतच असेल, तर तुम्ही इथे ऑनलाईन शॉपिंगसुद्धा करू शकता, बल्कमध्ये साडीसुद्धा खरेदी करू शकता. तर इथे साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या भेटतात, जसं की धर्मापुरम, कांचीपुरम, पैठणी, शालू, हेवी रेंजमधले घागरे आणि आपल्याला वापरण्यात येणाऱ्या साध्या सिल्कच्या साड्यासुद्धा. तर स्टार्टिंग थर्टी फाय पासून ते हेवी रेंजपर्यंत थर्टी फाय थाउजंडपर्यंत साड्या आहेत. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही ह्यांच्याकडून साड्या विकत घेऊन तुम्ही बिझनेस करू शकता.
तर आपण आतापर्यंत खाली होतो फ्रेंड्स, खाली वेगळ्या व्हरायटीज होत्या. पहिला तर आपण आल्या आल्या पहिला साडीज ट्राय केलं, नंतर आपण बघणार आहे काय काय व्हरायटीज आहे, कसं आहे ते. ठीक आहे, आता वरती आल्यावरती वरचं पण एकदा बघा किती मोठं आहे. हा Puja, वरचं तर अजून मोठं आहे ना स्टोर.
मोठ्या मस्त आहे.
ओके, तर ह्याच्या पण अजून एक वरती आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे. हे अजून एक वरच्या फ्लोअरचं.
चला तर आपण आपला व्लॉग कंटिन्यू करू. व्लॉग नक्की शेवटपर्यंत पहा, कारण पुढे स्टोअर ओनर स्वतः त्यांच्या स्टोअरची स्पेशालिटी सांगणार आहेत. विदाऊट
हा विदाउट ब्लाऊज. हा एक बॉक्सवाला आयटम आहे, देण्या घेण्यासाठी हा पण चांगला आहे.
ओके, म्हणजे लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी.
हा लग्नामध्ये द्यायला वगैरे चांगला आहे. एकशे तीस रुपयाला बसून. बाहेर बघितलं तर एकशे साठ एकशे सत्तर रुपये विक्री आहे, आपल्याला एकशे तीस रुपयाला बसून.
ओके, किती छान आहे ना कलेक्शन.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळे येतील, प्रत्येक कलर वेगळा येईल. याच्यात एकशे पन्नास रुपये.
डेली वेअर साठी किती छान साड्या आहेत.
हा डेली वेअरसाठी. त्यामध्ये चार ते पाच कलरची मॅचिंग येईल ह्यामध्ये बी.
ओके,
हा एक कलर येईल साडी.
ऍक्च्युली ही साडी आहे ना असं जाड आहे. आजकाल जसं ट्रेंड आहे हळदीमध्ये एकाच कलरच्या, हळदीमध्ये येलो कलरच्या साड्या आणि एकाच प्रकारच्या साड्या घातल्या जातात, तसा हा पॅटर्न आहे. आणि यांच्याकडे हा पूर्ण असा स्टॉकच आहे की जो सब हा पूर्ण स्टॉक आहे तो हळदीचा, ते लोक वेअर करू शकतात एकच टाईप मध्ये आणि खूप ट्रेंडी चालू आहे.
स्टॉक दाखवते, तिचा स्टॉक भेटेल.
आपल्या सिल्कचं झालंय, आता जॉर्जेटमध्ये आलो आणि जॉर्जेटचा कपडा पहिल्यापासून मला खूप सारा आवडतो आणि खूप छान आहे. ही प्रिंटेड आणि एकदम असं मऊ मऊ मला फार आवडतं. आणि ही तशातलीच एक साडी आहे, याच्यामध्ये अजून खूप साऱ्या व्हरायटी आहे.
कमीत कमी रेंज दोनशे पन्नास रुपये रेंज बसेल, कमीत कमी रेंज.
हा, आणि ह्या
आणि बाहेर जर मार्केटला बघायला गेलं तर तीनशे पन्नासच्या वरतीच येणार.
अजून काय हवंय?
शगुन टेक्सटाईलला फक्त दोनशे पन्नास रुपयाला बसेल. बाहेर मार्केट प्राइस बघायला गेलं तीनशे ते साडेतीनशे रुपये विक्री आहे, आपल्यापाशी फक्त दोनशे तीस रुपयाला बसेल.
तीनशे रुपयाची साडी आपल्याला फक्त दोनशे दोनशे तीस रुपयाला.
तीस रुपये.
ते बघ, ते कुठे जाईल ना दादू तो.
इथे या व्यक्तीचं वेगळंच चालू आहे.
चंद्रकोर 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 चंद्रकोरचा पॅटर्न सगळ्या ह्याच्यामध्ये आलाय, सिल्क मध्ये पण आलाय तो. फॅन्सी फॅन्सी टाईप मध्ये थोडाफार डायमंड इथे वर्क केलेला आहे.
थोडाफार डायमंड मध्ये आहे त्याच्यामध्ये. मार्केट प्राइस बघायला गेलं तर साडेसातशे ते आठशे रुपये, आपल्यापाशी फक्त पाचशे दहा रुपयाला बसेल.
वाव, ह्या साईड.
हे बघा प्रिंटेड मध्ये, हा प्रिंटेड मध्ये आहे.
ओके
हे ब्रासो मध्ये आहे.
ओके, हा ब्रासो.
हा हे ब्रासो मध्ये, त्यामध्ये कलर बी बघून घ्या,
I am right. हे असे त्याच्यामध्ये कलर्स आहेत.
पाच ते सहा कलरची मॅचिंग येणार प्रत्येक साडीमध्ये.
म्हणजे एकाच प्लॉट मध्ये जर साडी घ्यायची असेल, महिला मंडळ, बचत गट किंवा हळदी असं कोणत्याही ग्रुपसाठी वगैरे साडी पाहिजे असेल तर ह्या पॅटर्न मध्ये, ह्या कलर मध्ये सेम प्रकारची साडी सेम गट मध्ये आहेत.
पीस मध्ये टिश्यू सिल्क मध्ये साडी बघा.
टिश्यू सिल्क आहे ना? हा, ह्याच्यामध्ये ना ऍक्च्युअली टिश्यू सिल्क मध्ये ना रिच कलर खूप असतात.
त्यामध्ये पण कलर बघू शकता. जी मी मार्केट प्राइस बघायला गेलं तर चौदाशे ते पंधराशे रुपये, आपल्यापाशी फक्त आठशे पन्नास रुपयाला बसेल.
डिझायनर साड्या ज्या आहेत त्या स्टार्ट झाल्यात आणि डिझायनर मधली पहिलीच साडी ती इतकी छान वाटते.
हे बघू शकता,
सिल्क
फक्त बॉर्डरला वर्क येणार, बाकी साडी सगळी लाइनिंग मध्ये येणार. हे बघू शकता. आणि असा ब्रॉकेट मध्ये ब्लाउज पीस येणार. हे बघू शकता, ब्रॉकेट मध्ये ब्लाउज पीस येणार.
थोडासा.
पण सिल्क,
आजकाल जो ट्रेंडी पॅटर्न चालू आहे डोला सिल्क,
हा डोला सिल्क, कट्टन सिल्क, ट्रेनिंग आयटम चालतो ना, सगळे त्यातले कलर येतील.
खूप ट्रेंडिंग चालू आहे. तुम्ही नक्की सांगा ह्याच्यामधला मी कोणता कलर घेतला असेल, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. South Indian pattern, Kanjeevaram, Kanchipuram, Dharmavaram ह्या ज्या साड्या आहेत. एक नवीन काहीतरी बघायला याच्यामध्ये चंद्रकोर मध्ये वर्किंग आहे ही साडी. आपण आतापर्यंत सिंपल बघितली होती, पण ह्याच्यामध्ये चंद्रकोर मध्ये वर्किंग आहे.
हे बघू शकता, आता वर्क आलंय, सिरोस्की वर्क आलंय.
सिरोस्की वर्क, डायमंड वर्क आहे ह्याच्यावर. हो, चंद्रकोर झाला आता नथ, नथ मध्ये पण सेम तसंच आहे,
हे बघू शकता, फक्त याच्यावर सिरोस्की वर्क येणार नाही, त्याच्यावरती वर्क आहे, याच्यावरती वर्क येणार नाही.
वर्क नाहीये.
त्याच्यामध्ये बी सहा ते सात कलरची मॅचिंग येईल.
वाव, आणि कलर पण खूप छान आहे.
हा ब्लाउज पीस,
पण हे प्लेन नाही आहे ब्लाऊज, याच्यावरती थोडाफार वर हे आहे, डिझाईन आहे.
चल वेगळं काहीतरी.
ओके, तिकडं त्यांचं वेगळंच काहीतरी चालू आहे बुग्गूच्या.
हे एक वेगळं आहे काहीतरी,
हे बघा, हे लिलन मध्ये येणार, हे असं लिलन मध्ये येणार. आणि यामध्ये ब्लाउज पीस, हा वाला ब्लाउज पीस येणार, हा वाला ब्लाउज पीस येणार.
प्रिंटेड आहे.
तर हे बघू शकता ताई तुम्ही, जबरदस्त बनारसीमध्ये नवरीचं कलेक्शन आहे.
सोडून देऊ.
ह्याच्यामध्ये कलर डिझाईन पाहिजे तेवढ्या तुम्हाला मिळणार आहे. तर सुंदर सुंदर कलेक्शन आपल्याकडे इतके भरपूर आले आणि एकदम कमी प्राइस मध्ये, अख्ख्या मुंबईमध्ये कोणीच देणार नाही माझ्यासारखे रेट.
हे शालूचं मॅट पॅटर्न आहे,
कांजीवरम मध्ये त्याच्यात कलर डिझाईन आपल्याला भरपूर भेटणार आहेत. जे पाहिजे ते कलर तुम्हाला मिळणार. धर्मावरम घे, South Indian pattern, pure मध्ये टिश्यू दाखवू शकता, प्युअर मध्ये टिश्यू.
South Indian pattern. हा अजून एक पॅटर्न आहे साऊथ इंडियनच.
पैठणीचे तर प्रकार भरपूर आहेत ताई, पण ही प्युअरची पैठणी, हे जे होणार आहे ते प्युअरची पैठणी होणार आहे.
हो
ब्लाऊज जर बघितलं तर प्लेन येणार आहे. आता सर्वजण तर भरूनच ब्लाऊज घेतात ना.
हा, जे त्याच्यावरती वर्क केलेलं.
ही कडियाल पैठणी. आणि एवढं सांगू शकतो ताई मी, माझ्यासारखे रेट कोणी अख्ख्या मुंबईमध्ये कोणी देणार नाही. हे नारायणपेठ.
वाव, हा जो कलर आहे ना खरंच डोळ्याला असं पटकन जाणवतो, मस्त आहे.
आणि याच्यामध्ये आपल्याकडे कलर ऑप्शन आहे, तुम्हाला याच्यात वाटलंच तर कलर पण दाखवू शकतो. अशा नवीन नवीन व्हरायटी बघायच्या जर असतील तर तुम्हाला शगुन टेक्सटाईल आता ताई इथं बघताय, पण व्हिडिओ बघणाऱ्यांनी काय बघायचं त्याच्यासाठी तुम्हाला इथं यावं लागेल आणि यायलाच पाहिजे.
आणि खरं सांगू का, जर तुम्ही आला तर दादा तुम्हाला खरंच चांगल्या बजेटमध्ये तुम्हाला जर हवं तर बजेट, हा खरंच, हा
कमी बजेटमध्ये सुंदर सुंदर साड्या आहेत. मार्केटला जर बघितलं ना ताई, मार्केटला कोणी देणारच नाही या रेटमध्ये. एका साडीचा मी तुम्हाला रेट सांगतोय, लक्षात ठेवा, सात हजार तीनशे पन्नास रुपयाला साडी आहे. जर कुणाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढायचा आणि घेऊन जायचं. याच्यामध्ये कलर सुद्धा आहे
वाव, खरंच खूप छान आहे साडी.
आणि प्युअरची साडी आहे आणि असंख्य व्हरायटी आहेत ताई आपल्याकडे.
मी
असं एक अन दोन नाहीये, कांजीवरम असेल, धर्मावरम असेल, बनारसी शालू असेल, जे पाहिजे ते पस्तीस रुपयापासून ते पार पस्तीस हजारापर्यंतची व्हरायटी आपल्याकडे आहे. लेहंगा असेल त्याच्यामध्ये पूर्ण पूर्ण प्रकार आणि चार माळ्याचं आपलं शॉप आहे.
हे एवढं मोठ तुमच्या आवडीची साडी पाहिजे असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा.
आणि ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही घ्यायला एक येता आणि घेऊन जाता एक.
वेगळी, हा खरंच.
निघता निघता फ्रेंड्स पंढरपूरच्या काय रे
Six twenty five.
Uber? हा, thank you sir. Thanks thanks.
आम्ही चाललो.
अरे चल बुकू, गाडी आली. बुकू चला. पूजा हीच आहे, हीच आहे.
हा हेच आहे.
ओके, तर बऱ्यापैकी खूप साऱ्या आपण व्हरायटीज बघितल्या साडीच्या.
मग मी तुला चॉकलेट देणार. झाली तिखट झाली आहे.
एवढं नाही, ठीक आहे. घरी पोहोचलो आपण आणि डिनर करायला बसलो आपण डिरेक्टली, ज्यात आहे टोमॅटोचा सार आणि भात. मस्त झालं एकदम. कसं झालं? तिखट आहे? अरे बापरे. <laughs> हा,
आजचा ब्लॉग बघितला त्यासाठी thank you so much. आणि हर्ष त्याचा डिसिजन लवकरात लवकर सांगणार आहे, तर तुम्ही लवकरात लवकर पहा. पण
नॉनव्हेज वाला.
तुम्ही पण माझ्यासारखे तसेच असाल तो जोक ऐकून. तर भेटूया.
मन केलं थोडस मटन किंवा चिकन खाण्याचं, तर बोलून दाखवलं.
मी तर तुला अगोदरच वाक्य बोलली होती किती दिवस आहे, म्हणून मी तेव्हा काहीच किरकिर पिरकिर काही किरकिर पिरपिर केलीच नाही. मला माहिती आहे जास्तीत जास्त एक महिना, आठ दिवस, दहा दिवस, किती दिवस करेल.
ते करायला करू शकतो रे पण.
केलं ठीक आहे, नो प्रॉब्लेम. खायचं मन झालं, मला काही प्रॉब्लेम नाही, चल खाऊया. सो एवढा ब्लॉग बघितला त्यासाठी thank you so much. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye.